नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व लक्षात ठेवण्यासारख्या खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, इडली सांबर बनवत असताना जर सांबर तुम्हाला घट्ट हवे असेल तर डाळ शिजायला टाकत असताना त्यामध्ये भोपळ्याच्या 1 ते 2 फोडी त्यासोबत शिजायला टाकाव्यात. यामुळे सांबर छान घट्ट होते, तसेच चवीला सुद्धा खूप छान अप्रतिम असे लागते. तर सांबर बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 2, डाळ भात कुकरला लावतो आणि बऱ्याच वेळेला असं होतं की कुकरच्या बाहेर पाणी येते. हे टाळण्यासाठी डाळ किंवा भात कुकरला लावल्यानंतर त्यामध्ये एक स्टीलचा चम्मच टाकून ठेवावा. यामुळे शिट्ट्या होताना डाळ भाताचे पाणी अजिबात कुकरच्या बाहेर येत नाही किंवा येणार नाही. तर डाळ भाताला कुकर लावताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 3, कोफ्ते बनवण्यासाठी कच्ची केळी वापरावी. यामुळे कोफ्ते छान कुरकुरीत असे बनतात, तसेच जास्त तेल शोषून घेत नाहीत. तर कोफ्ते बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 4, अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवण्यासाठी फक्त बेसन पीठ न वापरता थालीपीठाची भाजणी वापरावी. यामुळे अळूवडी किंवा कोथिंबीर वडीला खूप छान अप्रतिम अशी चव येते. तर अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 5, बटाटा टिक्की बनवताना त्यात उकडलेला व वाटलेला राजमा त्यामध्ये घालावा. यामुळे बटाटा टिक्की खूप जास्त स्वादिष्ट अशी होईल. अत्यंत महत्त्वाची व अतिशय खास टीप नंबर 6, दारासमोर येऊन जर कोणी उन्हाळ्यात पिण्यास पाणी मागत असेल तर हातातील काम बाजूला ठेवून पाणी द्या. उन्हाने तहानलेल्या व्यक्तीला, मुके प्राणी, मुकी जनावरे यांना पाणी पाजणे हे अत्यंत पुण्याचे काम मानले जाते किंवा समजले जाते. तर तुम्ही पण उन्हाळ्यामध्ये जर तुमच्या पण दारामध्ये कोणी पिण्यास पाणी मागत असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 7. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही खास टीप आहे. आवडली तर पटापट एक लाईक नक्की करा. मिळालं सुख तर ते उपभोगायचं.
मिरवत नाही बसायचं. झालंच जर आयुष्यात दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, त्यापासून अजिबात पळ नाही काढत बसायचं. दिलंच आहे जीवन तर दररोज आनंदाने जगायचं, उगाच दिवस ढकलत नाही बसायचं. सुखासाठी धडपड असेल तर सुखाला पण समाधानाची सीमा असावी. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीने जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर पटापट लाईक नक्की करा. टीप नंबर 8, ओसाड पडलेल्या माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. तर तुमच्या पण जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या तरी आपलं बहरणं कधीच सोडायचं नाही. अतिशय खास टीप नंबर 9, आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फलाटावर उतरायला भाग पाडते. अत्यंत महत्त्वाची व अतिशय खास टीप नंबर 10, जीवनात आनंदी राहण्यासाठी माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व व्ह्युअर्ससाठी ही खास टीप आहे. जीवनात अनंत अडचणी असतात, पण ओठावर हास्य ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत जीवन जगायचं तर असतंच, मग हसत हसत जगण्यात काय नुकसान आहे. तर तुमच्या पण जीवनामध्ये तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व ही टीप जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर व लाईक करायला अजिबात विसरू नका. अतिशय खास टीप नंबर 11, कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 12, दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला. अतिशय उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर 13, प्रयत्न करताना चुका या होतातच, चुकामधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.